या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करूयात आजच्या दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या घडामोडींनी. पहिली अर्थात घडामोड आहे की शिवसेनेने पहिल्यांदाच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या बाहेर विजय मिळवलेला आहे. ही एक महत्त्वाची घडामोड आहे. त्याचबरोबर anil deshmukh यांना पाच दिवसांची कोठडी जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे. तर देगलूर विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये म्हणजे नांदेड जिल्ह्यात ही निवडणूक जी होती ती अशोक चव्हाणांसाठी प्रतिष्ठेची होती. या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार अंतापूरकर हे विजयी झालेत. हे तीन महत्त्वाच्या घडामोडी आजच्या दिवसभरातल्या ज्याविषयी मोठी चर्चा होताना दिसते. याच घडामोडी सविस्तर जाणून घेऊयात. माजी गृहमंत्री anil deshmukh यांना काल ईडीने तपासाच्या विषयाला घेऊन म्हणजे चौदा तास तपास केल्यानंतर त्यांना अटक केली आणि आज नेमकं काय घडतं याकडे लक्ष असताना आज दोन्ही बाजूने ईडीच्या कोर्टामध्ये युक्तिवाद झाला आणि अनिल देशमुखांना सहा तारखेपर्यंत म्हणजे अर्थातच पाच दिवस ईडीची कोठडी जी आहे ती न्यायालयाने सुनावलेली आहे. त्याच्यामुळे अनिल देशमुखांना एक मोठा धक्का मानला जातोय. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी कोठडी सुनावण्यात आल्याने देशमुख यांच्यासाठी हा मोठा धक्का आहे. त्यांची सबंध दिवाळी जी आहे ती आता ईडीच्या कोठडीत जाणार आहे.
anil deshmukh हे ज्या अर्थी ईडीच्या कार्यालयामध्ये स्वतःहून हजर झालेले आहेत त्या अर्थी सगळे दरवाजे बंद झालेत, आता पर्याय नाही त्यांच्या लक्षात आलेलं आहे. शेवटी रात्री उशिरा त्यांना अटक झाली. माननीय मोदीजी दोन हजार चौदा साली पंतप्रधान झाल्यापासून तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असू देत की काँग्रेसचा असू देत की शिवसेनेचा असू देत, जो जो दोषी आहे त्याला शिक्षा मिळणार.
anil deshmukh राज्याचे माजी गृहमंत्री यांच्या बाबतीत जो आरोप करणार आहे तो देश सोडून पळून गेलेला आहे. त्यांनी आरोप केलेले त्यात ज्या दोघांचा उल्लेख केला की यांच्याकडे त्यांनी पैसे मागितले, त्या दोघांनी सांगितलेलं आहे जबाबात की आम्हाला असे कधीच घटना झाली नाही आणि आम्हाला कधी पैसे मागितले नाही. ज्यावेळी पैशाची देवाणघेवाण कुठंच सिद्ध झालेली नाही त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला अरेस्ट करणं हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि हा रिव्हेंज, बदला घेणे, वचपा काढणे, एखाद्याला राजकीयदृष्ट्या संपवण्याचं काम करणे यासाठी ही पावलं.